शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील अ, व्यापारी आहे जुबेर सेठ यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या कव्हर करून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. चॅनल कोण नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर ते जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, बघू शकता जुबेर सेठ यांच्या दावणीला संपूर्ण पहाडपट्टी भागातील एकदम गॅरंटीच्या आणि खात्रीच्या बैलजोड्या विक्रीसाठी आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर जोड्या जर खरेदी करायच्या असतील तर त्यांना नक्की संपर्क करा तुम्ही. इकडं बघा तुम्ही, इकडे ही एक जोडी आहे, जबरदस्त जोडी आहे मित्रांनो.
टाटा बिर्लाना माल है हो.
जोडी पहा तुम्ही, एक नंबर जोडी आहे. कैसे सेठ, दांत में दोनों में?
करता दादा.
करदाते क्या दोनों में? ऐसा है क्या? दांत बताते क्या एक बार?
दात बताऊ क्या?
हो, बघा मित्रांनो, दाताला करदात व बैलजोडी आहे, पाहू शकता. बरोबर बरोबर.
दोनों करदात.
फुल माप बडा है.
हो, मीडियम माल है.
हो हो लो तो सेठ, आगे थोडा फिर आगे देखा तो.
ले देखो, रस्सी मोकली छोड़, रस्सी मोकली छोड़,
तर बघा मित्रांनो, जुबेर सेठ यांच्या दावणीला एकदम जबरदस्त वासर आलेले आहे. बघा,
रस्सी मोकली छोड़, बोला.
हे बघा मित्रांनो, फुल हायटेड आहे आणि बागायतदार शेतकऱ्यांसाठी एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, जबरदस्त बैलजोडी आहे. ये वा,
तुका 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 तुका.
गारंटी सेठ साहब?
सब गारंटी दादा जी, मार के बेटा फिर सब गारंटी.
मार के बस की फुल गारंटी मिलेंगी. ऐसा क्या? क्या बोल रहे कीमत वगैरह?
इनकी एक पाँच.
एक पाँच बोल रहे हैं क्या?
हो.
कोई मांगने लगी अभी तक शेतकरी ने?
हाँ, मांग रहे.
कितने तक मांगे?
क्या पैंसठ के मांगे यार अभी.
पैंसठ हजार के मांगे जा रहे. तर बघा मित्रांनो, तर तुम्हाला संपूर्ण जोड्या त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला आज कव्हर करून दाखवणार आहे. जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त बैलजोडी आहे.
बस बस, एकदम काटा है.
ऐसा है क्या? फुल करंटेड आणि गॅरंटी के बैलजोडी है.
हो, सब सब गारंटी, मार के बेटा फिर सब गारंटी.
मार्के बस एकदम फुल गारंटी रहेंगे, सब गारंटी रहेंगे. क्या हे भैया क्या हाथ में कौन से है?
ये भी, हाँ मालूम है,
मालवी है क्या? क्या गावरी है? मालवी है क्या? तो कैसे है दांत में सेट?
ये भी दोनों करता थे.
दोनों करदात है क्या? ऐसा है क्या? तो इनके भी दांत हात मारलो राऊंड वगैरे.
बस बस बस, कड़ा कर
तर बघा मित्रांनो, माप बघा तुम्ही, फुल माप मोठं आहे. जोडी वगैरे चेक करू शकता तुम्ही. जुबेर सेठ यांच्या दावणीतील आणि फारुख सेठ यांच्या दावणीतील जबरदस्त बैलजोडी आहे मित्रांनो. त्यांचे म्हणजे संपूर्ण अपनी सब पार पट्टी बाकी रहती कर दी.
सब पाल पट्टी के माल.
ऐसा है क्या? पूरे पावरेट बैल रहते अपने पास? हाँ?
चलो.
बरोबर बरोबर. हे भी करदात या.
हाँ, दोनों कर.
ऐसा आहे क्या? तर बघा मित्रांनो, हे पण एकदम करदात बैलजोडी आहे. जोडीच्या माप चेक करू शकता तुम्ही, एकदम छान आणि सुंदर बैलजोडी आहे मित्रांनो. तुम्हाला जर जोडी खरेदी करायची असेल, किंमत वगैरे विचारणार आहे आपण. सेठ, इनकी किंमत क्या बोल रहे फिर?
इनकी पंचानवे बता रहे,
पंचानवे बता रहे हैं क्या? इनके भी मार्क्या बस है कि फिर है कि सब जवाबदार रहे?
सब सब गारंटी.
तो कोई किसान आया, उधार भी मिलेंगे बैल जोड़ी?
फिर मिलेंगे, उधार मिलेंगे, सौ टक्के उधार मिलेंगे.
मिलेंगे, शंभर टक्का उधार मिलेगा. ऐसा आहे क्या? तर बघा मित्रांनो, शंभर टक्का उधार भेटणार आहे, जोडीची संपूर्ण गॅरंटी भेटणार आहे.
चल फिर चल फिर,
त्यांचा मोबाईल नंबर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनला देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आजचा जबरदस्त असा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो आजचा.
बस बस.
बघू शकता तुम्ही. सब बैल कितने आज अपने पास?
आज सब बाईस बैल है,
बाईस बैल है क्या? सब कर दी का आगे अपने वाले?
सब पाड़ में के अपने खरीदे.
सब पहाड़ में की कर दे रहे थे अपने वाले. ऐसा है क्या? सातपुड़ा पर्वत के कर दे रहे थे अपने वाले.
हो हो,
ऐसा है क्या? तो आज बैल जोड़े कितने लाए अपन?
सब बाईस बैल आए, बाईस तेईस बैल, सब गारंटी के.
सब बाईस बैल लाए क्या? सब गारंटी के? ऐसा है क्या? जात कौन से कौन से रख- रखते हैं आप?
सब मालवी, नागौर, खिलार, शेरिया, हाँ खिलार भी रखे.
मालवी, नागौर, शेरिया. कोई टेलर आया तो उसको भी रख लेते आप. ऐसा है. ये भी अपनी है क्या?
हाँ, ये भी अपने हैं.
ऐसा है क्या? तर बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो.
ये शरीफ है, शेरे, शेरे.
शेरे हा.
हाँ, शेरे.
तर बघा मित्रांनो, शेऱ्या जातीचे बैल जोड्या आहे. जोड्या चेक करू शकता तुम्ही.
दोनों करदात है.
करदात है क्या?
हाँ.
ऐसा है क्या? इनके भी दांत बता देते क्या?
नहीं, वो आ- हाथ लगा देना.
क्योंकि ऐसा है क्या? नाट ढिली है मतलब उनकी.
हाँ.
तर बघा मित्रांनो, त्या हात वगैरे काय लावू देणार नाही, पण दाताला करदात जोडी आहे. जोडी चेक करू शकता तुम्ही. जोडी पण एक नंबर जोडी. शेतकरी बांधवांनो, जोड्या बघा तुम्ही त्यांच्या दावणीला एकदम जबरदस्त. क्या बोल रहे हैं इनकी किंमत?
हाँ, इनकी भी एक पाँच बताने की दादा.
एक पाच बताने की है क्या?
हाँ.
तो कुछ कम ज़्यादा वगैरह?
कम ज्यादा हो जाएंगे भाई.
शंभर टक्का हो जाएगा.
सौ टक्का होंगे.
तर बघा मित्रांनो, शंभर टक्के कमी जास्त होणार आहे. एक पाच सांगायची किंमत आहे, किमतीवर जाऊ नका. या व्यवहारात काही पण कमी जास्त होऊन जातो मित्रांनो. ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वदपर्यंत तरी अंदाजे माझ्या असं किमतीवर होऊन जाते जोडी वगैरे. हे बघा, कौन सी जोडी का चालू है सेठ?
इधर बात चालू है.
ये बैलों का चालू है क्या व्यवहार?
हाँ, ये दोनों का बात चालू है.
नाही बरं, मनी गोडा आहे.
आ जाओ रे, आ जाओ रे, आ जाओ रे, आ जाओ रे.
तू ऐक ना भाऊ.
बस बस बस.
तू ना ऐक ना. मी बासष्ट सांगते ना. अरे बाप्पानं सांगा सुद्धा गोरा मागा ना रे यार. नाही बस. काय नाही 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 ना, तू इज्जत आहे.
नहीं नहीं.
तू कोके तू ना जोडी बस. नाही.
या जोडीच्या व्यवहार चालू आहे शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही.
ठोकू का? बस, मी बासष्ट सांगा, ते एक कम सांगणार ना. चल जाय.
तर बघा शेतकरी बांधवांनो, त्या जोडीचा एकदम जबरदस्त व्यवहार वगैरे झालेला आहे. तिला आता कसं आहे, शेतकरी स्वतः चेक करून पाहून घेत आहे. बैलगाडीला हाकलून चालते का नाही चालते ते, म्हणजे कसं आहे, इथंच म्हणजे चेक करून घेतात ते त्यांच्या दावणीतील. बघू शकता तुम्ही इकडे आता बघा, चेक करणं चालू आहे जोडीला. बैलगाड्याला झुपताय आता.
चल बडा खडा हो.
हे बघा.
नहीं नहीं, बडा तुम्ही.
चेक करून. हे बघा मित्रांनो, चेक करताय जोडीला वगैरे, पाहू शकता तुम्ही.
तू बटा तू बटे भाऊ.
हे बघा मित्रांनो, जबरदस्त चाल आहे वासरांची. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, ही पण जोडी आहे. जोडी पाहू शकता तुम्ही. एकाला काही सिंग वगैरे काही दिसत नाही आहे. तुम्ही समक्ष चेक करून घ्या मित्रांनो घेताना. कैसे दोनों भी दांत में?
ये दोनों भी करदात है.
करदात है. इसको सिंग नहीं एक को?
हाँ, ये छह है.
हाँ हाँ ये छह दांत है आणि एक करदात है, ऐसा है क्या?
ये करदात है.
ये कौन सी जात है सेठ?
ये अपना इसमें की हो.
लेंडी दिख रहे हो ऐसा? लेंडी जाती के दिख रहे हैं?
गिर गिर.
गिर लेंडी में के दिख रहे हो.
हाँ, गिर में की हो.
तर बघा मित्रांनो, गिर जातीचे वासर आहे. वासर चेक करू शकता तुम्ही. सहा दात आहे दोघं बी, पाहू शकता तुम्ही. तो इनकी क्या बोल रहे सेट कीमत वगैरे?
इनके बताने के पंचहत्तर है दादा.
पंचहत्तर बताने के.
हाँ.
तो लेने देने में कैसा रहेगा शेतकरी?
व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा.
व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा. तर वासरा बघा मित्रांनो तुम्ही, वासरांची पण क्वालिटी एक नंबर आहे. एकदम जबरदस्त असे वासरे त्यांच्या दावणीतील. तुम्हाला जर खरेदी जर करायची असेल तर नक्की संपर्क करा आणि एकदम गॅरंटीचे वासर खरेदी तुम्ही करू शकता मित्रांनो त्यांच्याकडे. त्यांच्याकडे उधार व्यवहार होतो मित्रांनो. डायरेक्ट जे ते क्लिअर ओळख राहिली तर उधार शंभर टक्के होईल. कारण की कसं आहे, एक रुपयावर ते देता जोडी, पण कसं आहे, गॅरंटी पाहिजे काहीतरी, कोणाला तरी ओळख दाखवावी लागेल, त्यानंतर तुम्हाला बैलजोडी उधार भेटेल. इनके भी मार्के बस की फुल गारंटी रहेंगी क्या?
सब सब गारंटी देंगे.
ऐसा है क्या? तो ये जात कौन सी है अभी, ये भी बताया क्या नहीं अभी तक?
हाँ जी, बताए ना पहले इनका का लेना अपन.
पहले इनका निकाल लिए थे क्या?
हाँ, निकालना.
ऐसा क्या? वो बाकी है अभी?
हाँ, उधर के बच्चे बाकी है.
ऐसा क्या? हे कौन सा ये भी लेंडी जाती की सुरती लेंडी आहे?
हाँ, लेंडी है भी. हाँ, लेंडी.
तर बघा मित्रांनो, हे सुरती लेंडी जातीचे पण वासरं त्यांच्याकडे. वासरं पाहू शकता तुम्ही, बैलजोडी एकदम जबरदस्त अशी बैलजोडी आहे. तो दोनों भी कैसे है बबलू सेठ?
हाँ, ये दोनों समझ लो भी ये भी.
पूरे हो रहे हैं क्या?
हाँ, छः छः समझ लो ये भी.
ऐसा है क्या?
हाँ हाँ, छः छः.
छे छे है मतलब. तर बघा मित्रांनो, हे दोघं भी सहा सहा आहे. ये भी सब चल रहे क्या काम को? क्या मतलब सिखाना पड़ेगा?
थोड़े कच्चे ही है.
कच्चे है क्या?
हाँ, चलते हैं पण थोड़ा लाइन लगाना.
कच्चे है मतलब सिखाना पड़ेगा. महीने दो महीने ट्रेन करेंगे तब मतलब पूरा एकदम क्लियर हो जाएगा.
हाँ हाँ,
तो सेठ, इनकी मार्के वर्ष की भी सब गारंटी?
सब गारंटी देंगे.
ऐसा क्या? क्या कीमत है बोलने की इनकी?
क्या कीमत है इनकी? पचपन. पचपन बताने की है, व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा.
पच पचपन बताने की. व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा. तर बघा मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायला आहे. व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होणार आहे. तुम्ही जोड्यांवर निरीक्षण करा त्यांच्याकडच्या. संपूर्ण जोड्या गॅरंटीच्या आणि खात्रीच्या बैलजोड्या आहे मित्रांनो. त्यांच्याकडे नेहमी अशाच खात्रीच्या बैलजोड्या असतात. ते तो भाऊला माहिती आहे का सर्व काही?
हो, त्या त्यांच्याकडे.
असं आहे का? तर बघा मित्रांनो, त्या भाऊला विचारू आपण माहिती गिरी आता या जोडींची. जोडी बघा तुम्ही, हे पण जोडी एकदम जबरदस्त जोडी आहे मित्रांनो. का भाऊ, कशी दाताला?
पूर्ण झाले चालू.
दाताला पूर्ण झालं आहे का?
हो.
अं, गावठी बैल आहे हा?
हो, गावठी.
असं आहे का? तर काय सांगायला किंमत वगैरे?
यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायला आहे. तर गॅरंटी कशी आहे यांच्यावाली?
दोन दिवस हाकलीन पैसा.
दोन दिवस हाकलून पैसा.
आज बेनाले दोन चार हजार रुपये देणं पडेल.
बेनामध्ये दोन चार हजार रुपये जे दिले ते शेतकरीने, पण पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायला. व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होईल.
हा, कमी जास्ती होऊ शकते.
मारक्या बशाचे पण मालक राहणार आहे का आपण?
हो, मारक्या बशा पिर्या ते आमच्याकडे.
त्याचे जबाबदार. असं आहे का? तर बघा मित्रांनो, एवढी संपूर्ण जबाबदारी दिलेली आहे. जोड निरीक्षण करा तुम्ही, जोड पूर्ण एकसारखी, शेलं पण एकसारखं आहे त्यांच्यावाला, बघू शकता तुम्ही. तर मी आता बघा इकडे पण एक जोडी आहे, ही मोठ्या मापाची बैल जोडी आहे मित्रांनो. हे बी कशी होती दाताला ना ना?
ते पूर्ण झाले ते बी.
पूर्ण झाले का हे बी?
हो.
हे बी क्लिअर कट चालू आहे कामाला.
हो, कसा बी आकला ते.
कसे बी आकलून घ्या, उभारटे आकलून घ्या का बैलगाड्याला झुपून घ्या.
हा, उभाटे आकलून घ्या, कशा बी.
तर बघा मित्रांनो, जोडी पाहू शकता तुम्ही. यांची पण गॅरंटी कशी राहील ना ना?
दोन दिवस हाकलून पैसा.
तसंच का म्हणजे जे आहे ते. तर बघा मित्रांनो, हिचे पण दोन दिवस आकलून पैसे, दाताला पूर्ण झालेली आहे, गॅरंटी मार्के बशाची फुल राहणार आहे.
हा, जे उधार भेटणार आहे. हाव, फुल राहणार.
असं आहे का? तर बघा मित्रांनो, तुम्हाला जर आवडत असेल तर नक्कीच संपर्क करा आणि बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. काय मग सांगायला किंमत वगैरे यांची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव का? काही मागणी वगैरे लागली मार्केटमध्ये?
हा,
लागले.
काय मागणी लागलेली तिला?
सत्तर पर्यंत मागताय.
सत्तर हजार रुपयापर्यंत मागणी झालेली आहे.
हो.
तर आता काही शेतकरी आल्यावर काही व्यवहारात पाच दहा हजार कमी करून देऊन टाकायची शेतकरीला.
हा, कमी जास्त. हा, देऊन टाक.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला जर कुठलीही बैलजोडी जुबेर सेठ यांच्या दावणीतील जर आवडत असेल तर नक्कीच संपर्क करा. त्यांच्याकडे असेच गॅरंटीचे आणि खात्रीचे बैलजोड्या विक्रीसाठी असतात मित्रांनो अवेलेबल. तसंच व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जे एखादे जे किसान शेतकरी मित्रांनो. तर बघा, आता त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊ आपण. जुबेर सेठ, आपला कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
सत्त्याण्णव पासष्ट झिरो चौवेचाळीस झिरो शेहेचाळीस.
सत्त्याण्णव पासष्ट झिरो चौवेचाळीस झिरो शेहेचाळीस.
हा, राहणार आडगाव.
राहणार आडगाव. तर कोई किसान अपने घर पे भी आया तो शंभर टक्का बैलजोडी मिलती है?
हाँ हाँ बिलकुल, उधार मिलेंगे भाई.
उधार मिलेंगे मतलब?
दोन दिन वापस पैसा.
दोन दिवस थाकलून पैसे. तर मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर जुबेर सेठ यांच्या दावणीला या आणि संपूर्ण बैलजोड्या तुम्हाला कुठली जर आवडत असेल तर त्यांना संपर्क करून तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.